दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
संघर्ष बिगर काही खरं नसतं, हे अगदी खरं आहे. आणि असाच एक कायापालट करणारा मराठ्यांचा संघर्ष आता आपल्याला मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा 14 जून 2024ला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. गरजवंत मराठ्यांचा लढा ऐकलं की डोळ्यासमोर एकच नेत्याचं नाव येतं, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या लढ्यावर आधारित आम्ही जरांगे हा सिनेमा लवकरच म्हणजे 14 जून 2024ला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पण त्याआधी अंगावर शहारे आणणारा याच चित्रपटाचा ट्रेलर आज रिलीज झालाय. त्यामुळे गरजवंत मराठ्यांचा लढा हा आता फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिला नसून तो जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला आहे. या सिनेमात मनोज जरांगे याची भूमिका अभिनेते मकरंद देशपांडे साकारताय. तसेच अभिनेता प्रसाद ओकने अण्णासाहेब जावळे पाटील याची भूमिका साकारली आहे. इतकेच नव्हे तर माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांची भूमिका अजय पुरकर साकारतायत.
सिनेमात इतर दिग्गज कलाकार जसे सुबोध भावे, विजय निकम, कमलेश सावंत, भूषण पाटील, चिन्मय संत, अमृता धोंगडे, अंजली जोगळेकर, आरती त्रिमुखे, प्रेम नरसाळे ही महत्त्वाची भूमिका साकारत आहेत. नारायणा प्रोडक्शन निर्मित आणि योगेश पांडुरंग भोसले दिग्दर्शित या चित्रपटाचे सहनिर्माते उत्तमराव नारायणराव मगर, डॉ. मधुसूदन उत्तमराव मगर, विक्रम विठ्ठलराव पाटील, दमयंती विठ्ठलराव पाटील, डॉ. दत्ता यशवंतराव मोरे, योगेश पांडुरंग भोसले हे आहेत. या जबरदस्त क्रांतिकारी चित्रपटाची कथा पटकथा सुरेश पंडित यांनी लिहिली आहे. चित्रपटाचे संवाद सुरेश पंडित, संजय नवगिरे व किशोर गरड यांनी लिहिले असून या चित्रपटाचे छायाचित्रकार विकास सिंह हे आहेत. मागील 100 वर्षापासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या चळवळीसाठी झटलेले आणि आपल्या जीवाचे बलिदान देणारे मराठा क्रांतीवीर यांचा न पाहिलेला इतिहास पहिल्यांदाच चित्रपटरूपात रुपेरी पडद्यावर येत असल्याने प्रेक्षकांसाठी ही एक पर्वणीच असणार आहे. खऱ्या आयुष्यात मराठ्यांचा साथ मिळवल्यानंतर आता आरक्षणाच्या चर्चेत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांना मोठ्या पडद्यावर सुद्धा प्रेक्षकांचा तितकाच चांगला प्रतिसाद मिळेल यात काही शंका नाही. आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा 14 जूनला आपल्या जवळच्या सिनेमागृहात.
संघर्ष कधी एकटा दुकटा येत नाही पाटील. अण्णासाहेब पाटील आणि अण्णासाहेब जावळे या दोघांना हा लढा आपल्या हातात घेतलाय. तो लढा.
मोठं झालं, ठिकठिकाणी समाजच दिसतोय मला.
स्वतःच्या बायकोपेक्षा समाजाची जास्त काळजी आहे तुम्हाला. किती दिवस वाट बघायची मी अशी?
मी परत आलो नाही ना तर कुकू पुसून टाक.
तुला भेटून दुःखाचा पूर झनात ओसरला.
आबाळ आसरा दे ना, कुठल्या जन्मीचे पाप फेडतो आपण कळत नाही मराठवाड्यात.
देव माणूस अवतरला.
अहो, मग अशी बापजाद्याची जमीन इकायची का?
माझा समाज त्याला वाऱ्यावर सोडायला नाही जमायचं मला.
आता आपला लढा हा आपल्याच लोकांशी आहे.
तुम्हाला जर आरक्षण द्यायचं नसेल तर आता मराठ्यांचा उद्रेक तुम्हाला बघा.